सोलापूर महोत्सव घेण्यासाठी शासनाने काढले चक्क टेंडर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
शासनाच्या निधीच्या माध्यमातून सोलापुरात अखिल भारतीय नाट्य संमेलन झाले. त्यानंतर सोलापूरकरांना मोफत छत्रपती शिवरायांचे नुकतेच महानाट्य दाखवण्यात आले. आता बऱ्याच वर्षांच्या विश्रांतीनंतर सोलापूर महासांस्कृतिक महोत्सव होणार आहे. विशेष म्हणजे सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने शासनाच्या आदेशानुसार हा सोलापूर महासांस्कृतिक महोत्सव 21 ते 25 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने हा महोत्सव घेण्यासाठी व्यक्ती आणि संस्थांकडून टेंडरद्वारे प्रस्ताव मागवण्यात आले आहेत. महोत्सवाचे जाहीर प्रकटन 12 फेब्रुवारी रोजी केले जात आहे असं सांगून आज 14 फेब्रुवारीच्या वृत्तपत्रांमध्ये याबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. अर्ज सादर करण्यासाठी 18 फेब्रुवारी ही मुदत देण्यात आली असून आलेले प्रस्ताव 19 फेब्रुवारी रोजी अर्जांची छाननी केली जाणार आहे. या महोत्सवामध्ये विविध प्रदर्शनीय दालने उभी करणे तसेच Maharashtra ची संस्कृती दाखवणारे विविध सांस्कृतिक तसेच लोककला या महोत्सवात होणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी हा कार्यक्रम उरकण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने घिसाडगई केल्याचे दिसते. यातून सोलापूरकरांच्या कलाकारांना वाव मिळावा आणि सोलापूरचे राष्ट्रीय पातळीवर ब्रँडिंग व्हावे अशी अपेक्षा आहे. आयोजन करणाऱ्या संस्थेला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून 45 लाख रुपये देण्यात येणार आहेत. Solapur शहरात लावलेल्या डिजिटल बॅनर संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार ज्यांचे फोटो आहेत त्यांना बोलावून विचारणार जाब. शिवजयंतीच्या मिरवणुकीत डॉल्बी लावू नका अशा दिल्या सूचना. सोलापुरातील बऱ्याच शिवजयंतीच्या मंडळांनी 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मिरवणुकीत डॉल्बी न लावण्याचा आणि पारंपरिक वाद्ये वाजवण्याचा घेतला निर्णय. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतूचा ठेका पुन्हा गुजरात इन्फोटेककडे देण्यात आला. लवकरच सेतू सुरू होणार. पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या उपस्थितीत केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात 1447 प्रशिक्षणार्थी पोलिसांचा झाला दीक्षांत समारंभ. मिरवणुकीला फाटा देऊन सोलापुरातील थोरला मंगळवेढा तालीम 19 फेब्रुवारी रोजी 21,000 शिवभक्तांना देणार भोजन.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त सोलापुरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत 24 मंडळांवर कारवाई, तसेच डीजे चालक, वाहन चालक आणि मंडळाचे अध्यक्ष अशा 72 जणांना दिल्या नोटिसा. Solapur जिल्ह्यातील 166 गावांमध्ये होणार 100 कोटी रुपयांची जलयुक्त शिवार अभियानातून कामे. माजी आमदार आडम मास्तर म्हणाले, लोकसभा निवडणुकीत आमदार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करतो, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी मला शहर मध्य विधानसभा निवडणुकीत पाठिंबा द्यावा. संविधान बचाव देश बचाव यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई हे रविवारी सोलापुरात घेणार मेळावा. सोनिया गांधी प्रथमच राज्यसभेवर थेट खासदार म्हणून जाणार, आज राजस्थानमधून भरणार अर्ज. दिल्लीला शेतकरी आंदोलनाने घेरले, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा उद्याचा Maharashtra दौरा रद्द. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अबुधाबीमध्ये करणार भव्य हिंदू मंदिराचे उद्घाटन. अशोक चव्हाण म्हणाले, यापुढे देवेंद्र फडणवीस सांगतील ते काम करू, माझ्यासोबत किती आमदार येतील हे फडणवीस बघतील. रिलायन्स इंडस्ट्रीजने 20 लाख कोटी रुपयांचे मार्केट कॅपिटल जमा करून देशातील पहिली कंपनी बनण्याचा मान पटकावला.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
बॅटरीच्या किमती कमी होऊ लागल्यामुळे इलेक्ट्रिक कारच्या किमतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर होऊ लागली कपात. अशोक चव्हाण यांनी सोनिया गांधी तसेच मल्लिकार्जुन खरगे यांना सांगूनच काँग्रेस सोडली. तपास यंत्रणाच्या दबावामुळे भाजपमध्ये जात असल्याचे कारण पुढे केले. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे राज्यसभेची समीकरणे बदलली. काँग्रेसमध्ये फटाफट करून भाजप चौथी जागा जिंकण्याच्या तयारीत. ड्रग्ज पार्टीशी संबंधित 25 कोटी रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी एनसीबीचे माजी अधिकारी समीर वानखेडे यांच्यावर अटकेची टांगती तलवार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एसटीच्या ताब्यात देण्यात आल्या 5150 electrical bus.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
अजित पवार गटाला राष्ट्रवादीचे चिन्ह आणि पक्षनाव बहाल केल्याच्या निर्णयाविरुद्ध शरद पवार गट सुप्रीम कोर्टात. फूट टाळण्यासाठी काँग्रेसने उद्या मुंबईतील गांधी भवनात बोलावली आमदारांची बैठक. प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी लोणावळा येथे होणार 2 दिवसांचे शिबिर. निवडणुकीपूर्वी आमदारांना खुश करण्यासाठी 7,000 कोटी रुपये खर्चून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून होणार 7,000 किलोमीटर लांबीची कामे. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस. प्रकृती खालावली, आता मागण्या पूर्ण झाल्याशिवाय माघार नाही.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.